Gayatri Chudhari's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तयार करतोय carbohydrates, vitamin C, phosphorus, sulphur आणि मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असणारे कांद्याच्या पातीचे मुठे. ही एक पारंपरिक रेसिपी आहे. तर ही रेसिपी तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घालून ते गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. एका भांड्यामध्ये एक कपभर नवीन तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी आपल्याला थोडं थोडं घालून त्याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाणी एकदम न घालता आपल्याला ज्याप्रमाणे गरज भासेल त्याप्रमाणे अगदी थोडं थोडं पाणी घालून इथे हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार झाल्यानंतर 15 मिनिटपर्यंत आपल्याला त्याला रेस्ट द्यायची आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते पीठ थोडंसं हलकं होईल. तर इथे आपण मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये कांद्याची पात घालतोय. तर ही कांद्याची पात आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मुळात हिरव्या भाज्याच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. कांद्याची पात ही खायला चवदार लागते आणि यामध्ये अनेक पौष्टिक तत्वे ही दडलेली असतात. यानंतर याच्यामध्ये घालतोय आपण बारीक कापलेली कांद्याची पात. जेवढं पीठ घेतलं तेवढीच पात इथे घालायची किंवा थोडीशी जास्त देखील घालू शकतो. 2 मध्यम आकाराचे टोमॅटोज बारीक कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हिरवी कोथिंबीर आणि 1 चमचा हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट. लाल तिखट आपल्याला वरून घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गरजेनुरूप मीठ, छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे आणि जिरे पूड. हे सगळं जिन्नस घातल्यानंतर याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये घातलेल्या टोमॅटोजला पाणी सुटत असल्यामुळे आता वरून पाणी घालण्याची गरज नाही. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्याची क्षमता ही कांद्याच्या हिरव्या पातीमध्ये असते. उच्च कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब पातळी कमी करते. त्याचप्रमाणे कर्करोग होण्याचा धोका देखील कमी करून जळजळ थांबविते. तर अशा प्रकारे हे मुठे तयार करण्यासाठी इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे.
इडली पात्रामध्ये पाणी घालून ते गरम करायला ठेवलं आणि आता या पात्राला तेल लावून इथे याप्रमाणे हे मुठे तयार करून घेतले. तर जर तुम्ही इडली पात्रात मुठे तयार करायचे नसतील तर कढईमध्ये पाणी घालून ते गरम करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून चाळणीला तेल लावून तिथे पण आपण तयार मुठे वाफवून घेऊ शकतो. तर इथे याप्रमाणे आपण आपल्या आवडत्या आकारामध्ये मुठे तयार करून घेऊ शकतो. जर कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मुठे तयार करायचे असतील तर त्यासाठी इडली पात्र हे बेस्ट ऑप्शन आहे. तर याप्रमाणे सगळे मुठे इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि 15 मिनिटपर्यंत इडली पात्रामध्ये आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनंतर आपण बघूया. इथे टूथपिक घेतली, त्याने टेस्ट करून बघूया. तर इथे मुठे अगदी तयार झालेत. आता हे सगळे मुठे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. दिसायला अतिशय सुंदर दिसत आहेत आणि खायला हे फारच चवदार लागतात. तर आपण हे असेही खाऊ शकतो किंवा मग याच्यावरती आपण तेलाचा तडका देखील देऊ शकतो. तर इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घातले, याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊया. त्यानंतर 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या मी इथे घेतल्यात आणि कढीपत्ता, हे सगळं घालून आपल्याला हा तडका तयार करून घ्यायचा आहे. किंचितसं मीठ आपण इथे वरून भुरकवूया आणि त्याच्यामध्ये तयार झालेले हे सगळे मुठे घालून अर्धा मिनिटपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचे आहेत. तर पाहता क्षणी खाण्याची इच्छा होणारे हे गरमागरम मुठे इथे ते तयार आहेत. अतिशय कमी तेलातील ही पारंपरिक रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करून अवश्य शेअर करा आणि कॉमेंट्स करायला अजिबात विसरू नका.